नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज भारतातील मानाचे पहिले हिंदकेसरीचं मैदान जे आहे ते पुसेगाव येथे पार पडतं आहे मित्रांनो. आणि या मैदानात सर्व टॉपची बैल आलेली आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे मित्रांनो. आणि बकासूरचा आजचा पहिरा जो आहे तो घोटच्या सर्जेबरोबर झालेला आहे. तर अनेक चर्चा होत होत्या की बकासूरचा पैरा हा असणार, तो असणार, वायदीवरती पळवला आहे बकासूर. पण तसं काही न करता बकासूर आपला घोटच्या सर्जाबरोबर पळावा ही प्रत्येक बकासूर प्रेमीची इच्छा होती. ती आज आपल्याला या पुसेगावच्या मैदानात पूर्ण होताना पाहायला मिळते मित्रांनो. तर आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि घोटचा सर्जा ही गाडी आपल्याला गट क्रमांक सहामध्ये पळताना बघायला मिळाली. आणि गाडीचे ड्रायव्हर जे आहेत ते बबलू चाचा होते. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि सुट्टा निकाल घेतला आहे गाड्यांना मित्रांनो आणि गट पास केलेला आहे. त्यानंतर सर्वांना उत्सुकता लागलेली होती की बकासूरचा सेमी किती असणार आणि बकासूर कितव्या तासावरती पळणार. तर मित्रांनो, त्याबद्दलचाच आपला हा व्हिडिओ आहे. आपल्या जर चॅनलला नवीन असेल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आज या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये लोकांच्या मनातली जोडी म्हणजेच बकासूर आणि घोटचा सर्जा पाहिली. आणि गट सुट्टा काढल्यानंतर सेमीला मित्रांनो, सेमी क्रमांक किती असणार बकासूरचा हा सर्वांना प्रश्न पडलेला होता. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका नवा हिंदकेसरी बकासूर आणि घोटचा सर्जा ही गाडी आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये पळताना बघायला मिळणार आहे मित्रांनो. आपल्याला आत्ताच सेमीच्या चिठ्ठ्या निघाल्या, त्यामध्ये सेमी क्रमांक दोनमध्ये बकासूर आणि घोटचा सर्जा पळताना आपल्याला बघायला मिळणार. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊवरती बकासूर आणि सर्जाच्या गाडीची चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि घोटचा सर्जा ही गाडी आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊवरती पळताना बघायला मिळणार आहे. या सेमीसाठी बकासूर आणि सर्जाला खूप खूप शुभेच्छा. तसेच या सेमीत एक टॉपची गाडी पण आलेली आहे मित्रांनो. दोन नंबरच्या सेमीमध्ये मित्रांनो, उर्वीकरांचा पिस्टन बावीस अकरा आणि त्याच्या सोबतीला असणारा उगलेवाडीकरांचा तेजा ही गाडी देखील आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये पळताना बघायला मिळणार आहे. तर सेमी क्रमांक दोनमध्ये आपल्याला बकासूर विरुद्ध पिस्टन ही लढत पाहायला मिळणार आहे मित्रांनो.